वनबंधू परिषदेचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष श्री त्रिभुवन प्रसाद काबरा यांच्या उपस्थितीत आणि अधिवक्ता RB Atal यांच्या अध्यक्षतेखाली दिवाळी साजरी करण्यात आली. वनबंधू परिषदेच्या कार्याची ओळख करून देताना सचिव श्री सुमित कलंत्री यांनी मेळघाट आदिवासी क्षेत्रात अमरावती अध्ययन चालवत असलेल्या 330 एकल विद्यालयाची माहिती दिली. अभियानाचे नेते श्री किशोर हेकडे यांनी एकल अभिनयाच्या 5 आयामांबद्दल सविस्तर माहिती दिली. प्राथमिक शिक्षक, आरोग्य शिक्षक, सांस्कृतिक शिक्षक, ग्रामविकास आणि स्वाभिमान जागृती. महिला समितीच्या अध्यक्षा श्रीमती आशा लड्डा यांनी महिला समितीच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांचा परिचय करून दिला आणि महिला समिती करत असलेल्या कामाची सविस्तर माहिती दिली. अमरावती चॅप्टरचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकुमार मधुसूदन जाजोदिया यांनी मेळघाट परिसरातील एकल विद्यालय अभियानाने केलेल्या कामाची माहिती दिली आणि सर्वांना दरवर्षी 30,000 रुपये नाममात्र दराने प्रत्येकी एक शाळा दत्तक घेण्याचे आवाहन केले. आणि चंद्रकुमार मधुसूदन जाजोदिया यांनी दरवर्षी त्यांच्या कुटुंबाच्या नावाने 21 एकल विद्यालये दत्तक घेण्याची घोषणा केली. व्यासपीठावर उपस्थित असलेले पाहुणे श्री नानकराम यांच्या मनमोहक शैलीत भाषण देऊन उपस्थितांना आनंदित केले आणि एकल अभिनयाच्या दैवी कार्याला पूर्ण पाठिंबा देण्याचे आश्वासन केले. मेळाव्यात उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे श्री त्रिभुवनजी काबरा यांच्याशी सल्लामसलत केल्यानंतर श्री नानकराम नेभनानी यांनी यावर्षी 25 एकल शाळांना प्रति शाळा 30,000 रुपये देण्याचा आणि वार्षिक सदस्यांना दरवर्षी 1000 रुपये देण्याचा संकल्प केला. प्रमुख पाहुणे म्हणून काबराजी यांनी आपल्या भाषणात एकल अभिनयातर्फे राष्ट्रीय स्तरावर केल्या जाणाऱ्या सर्व कार्याची आणि त्यांच्या संघर्षाच्या इच्छाशक्तीच्या माध्यमातून त्यांच्या यशस्वी जीवनाची प्रतिमा सादर केली. त्यांनी देणगीचे महत्त्व देखील स्पष्ट केले आणि सांगितले की ज्यांच्या कुटुंबाने दरवर्षी मिळालेल्या संपत्तीपैकी 8% रक्कम सेवा कार्यात आणि राष्ट्रीय विकासात गुंतवली जाते. त्यांनी उपस्थित सर्वांना वनबंधू परिषदेत सामील होण्याचे आवाहन केले. अमरावती चॅप्टरचे अध्यक्ष श्री ओमप्रकाश नावंदरजी यांनी उपस्थित सर्वांचे सहकार्याबद्दल आभार मानले. कार्याध्यक्ष दिलीपभाई पोपट, सचिव राजश्री निर्वारा व्यासपीठावर उपस्थित होते आणि कार्याचे संचालन डॉक्टर राकेश बडगुजर यांनी त्यांच्या सुंदर शैलीत केले. राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष श्री काबराजी यांच्या आवाहनात प्रतिसाद देत उपस्थित मान्यवरांनी एकूण 88 एकल शाळांना प्रतिशाळा 30,000 रुपयाची मदत करण्याचे आश्वासन केले, ज्यामध्ये नानकजी नेभनानी 25, चंद्रकुमार जाजोदिया 21, दिलीपभाई पोपट 3, प्रदीप जैन 1, राजकुमारजी बर्दिया 2, आशिया जाजोटिया 2, मनोज जैन 2, श्याम पिंजानी 1, श्यामसुंदरजी राठी 1, राजेश मुसळके सदगर 1, गोपाल बजाज 1, दर्शन कलंत्री 1, विनोद कलंत्री 1, सुरेंद्रजी चोरडिया 1, सीतारामजी राठी 1, मुकेश लोहिया 1, ठाकूरदास लड्डा 1, ओमप्रकाश लड्डा 1, RB Atal 5, Gajanan Wakode 1, doctor Shriyog Shri Shringar 1, Shriramji Rathi 1, doctor Dhotiwala 2, Anil Singh Gautam 1, Govind Somani 1, Shrimati Meenakshi Sikchi 2, Shrimati Kunjanji Ved 1, Ashaji Ladda 1, Madhuri Chhawchhariya 1 आणि श्री पवनजी मोंडे 1 या लोकांनी गाव दत्तक घेण्याची घोषणा केली आहे.
या कार्यक्रमात प्रमुख उपस्थितीत सुनीता राठी, उषा करवा, संगीता टवलानी, राधा काकन्नी, नीता कलंत्री, पुष्पा राठी, ज्योती कंडालिया, बंकटलाल राठी, श्याम अग्रवाल, राजकुमार तवानी, संजय राजू, डॉक्टर नंदकिशोर भुतडा, प्रवीण जाजू, डॉक्टर दीपक करवा, गोकुळ करू, सौ संगीता राठी, डॉक्टर संगीता राठी, डॉक्टर सुश्री राठी, डॉक्टर चांडक, चेतन कोटे, घनश्याम वर्मा, अमर करवा, श्रुती सुरेश सिंग ठाकूर, पराग बोरगीर, श्री प्रकाश लड्डा, अनिकेत जोशी, दिलीप बोबडे, रेखा तारेकर, श्याम शर्मा, नवल किशोर मालपाणी, डॉक्टर प्रीती वर्मा, सुदर्शन डॉन, प्रशांत लड्डा आदी नागरिक उपस्थित होते.